इस्लामपूर शहरासह परिसरात मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलांना हेरून त्यांच्या गळ्यातील दागिने चेन स्नॅचिंग करून लंपास करणारा कोल्हापूर जिल्ह्यातील धूमस्टाईल चोरट्याला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय आणि या चोरट्याकडून जबरी चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आलेले असून त्याच्याकडून एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने कोल्हापूर रोडवरील अंकली पुलाजवळ सदरची कारवाई केली आहे. उत्तम राजाराम बरड, वय वर्ष एकतीस, राहणार धामोड, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर असं अटक केलेल्या चोरट्याचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की इस्लामपूरमध्ये राहणाऱ्या सुरेखा गायकवाड या रविवारी पहाटेच्या सुमारास मॉर्निंग वॉकसाठी निघाल्या होत्या. यावेळी अज्ञात चोरट्यांनी दुचाकीवरून येऊन त्यांच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून लंपास केले. त्यानंतर त्याच दिवशी पहाटेच्या सुमारास आणखीन एक ठिकाणी चेन स्नॅचिंगची घटना घडली. एकाच दिवशी पहाटे जबरी चोरीच्या घटनेनं खळबळ उडाली होती. याची गंभीर दखल घेऊन पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक चोरट्यांचा माग काढत असताना त्यांना माहिती मिळाली आहे, सराईत चोरटा उत्तम बारड हा अंकली पुलाजवळ इस्लामपूर येथील चोरीचा माल विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानुसार पथकाने त्या ठिकाणी सापळा लावून त्यास ताब्यात घेतले. त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ सोन्याचे दागिने मिळाले. यावर त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने सांगितले की दोन दिवसांपूर्वी इस्लामपूर येथील वाघवाडी फाटा आणि न्यायालयासमोर महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरले आहे आणि त्याचवेळी चोरी केली मोटारसायकल ही अंकली ते मिरज राष्ट्रीय महामार्गावर सोडून दिल्याचं सांगितलं आणि यावेळी त्याच्याकडून एक लाख पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करत पुढील कार्यवाहीसाठी इस्लामपूर पोलिसांच्या स्वाधीन केलं. Bureau report, S B N Marathi, Islampur.